आणि म्हणून पाय बाहेर पायऱ्यावर राहून बघायचा चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात, कशाला पाहिजे हे सगळं. आणि म्हणून या महाराष्ट्र शिवाजी महाराज हे महापराक्रमी होते. आपल्या वडिलांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी, हिंदू धर्मासाठी त्यांनी प्राणाचं बलिदान दिलं. आणि औरंगजेबनी काय केलं? अरे बापाला कैद केलाय, पोरांना मारून मारून टाकला, सत्तावीस लोकांना खून केला, हत्या केली त्याने सत्तेसाठी. त्याची बरोबरी आपली होऊ शकते. आणि म्हणून त्या ठिकाणी यापुढे देखील आपण बोलताना मर्यादा ठेवल्या पाहिजे. सत्तेच्या खुर्चीसाठी कोणी काय काय सोडलं दोन हजार एकोणीसला माहीत आहे. हिंदुत्व सोडलं, वडिलांचे विचार सोडून शत्रूच्या तंबूमध्ये छावणीमध्ये जाणाऱ्या लोकांनी संभाजी महाराजांचा अपमान किंवा बरोबरी करणं हे योग्य होणार नाही. आणि म्हणून हे नैतिक त्यांना अधिकारही नाही. काही जण येतात टुरिस्ट म्हणून येतात, टुरिस्ट म्हणून जातात, सभागृहाबाहेर आरोप करतात आणि पायऱ्यावर उभे राहून निघून जातात. आणि म्हणून पाय पर्यटन तुमच्याकडे आहे, पर्यटन यांच्याकडे आहे. आणि म्हणून पाय बाहेर पायऱ्यावर राहून बघायचा चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात, कशाला पाहिजे हे सगळं. आणि म्हणून या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या पिलावळाची वळवळ सुरू आहे. आणि म्हणून ही वळवळ बंद केली पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये अबू आझमी असो की आणखी कोणी असो, सोलापूरकर असो का कोरटकर असो, कोणालाही सोडलं जाणार नाही.